नमस्कार मंडळी, हा माझा 10वा व्हिडिओ आहे. चला तर सुरू करूया. अशी ओळखा तुपातील भेसळ, आजचा हा विषय आहे. ऐका तर खरं. स्वयंपाकाची चव वाढवण्यासाठी पारंपरिक भारतीय पदार्थांमध्ये तुपाचा समावेश केला जातो. स्वयंपाकाची चव वाढवण्यासाठी पारंपरिक भारतीय पदार्थांमध्ये तुपाचा समावेश केला जातो. आयुर्वेदातील माहितीनुसार तुपाच्या सेवनामुळे आरोग्य निरोगी राहण्यास मदत मिळते. या व्यतिरिक्त तुपामुळे संपूर्ण शरीर डिटॉक्स होते, म्हणजे निर्जंतुक होते आणि आरोग्याला पोषण तत्वांचाही पुरवठा होतो आणि आरोग्याला पोषण तत्वांचाही पुरवठा होतो. पूर्वीच्या काळी बहुतांश लोक घरामध्ये तूप तयार करत असत. आता धकाधकीच्या आयुष्यामुळे घरातील बऱ्याच सर्व गोष्टी बाजारातून खरेदी करून आणल्या जातात. पण तूप खरेदी करताना ते शुद्ध आहे की भेसळयुक्त हे शंका वारंवार मनामध्ये येत असते. भेसळयुक्त तूप खरेदी केल्याने पैशासह आरोग्याचेही नुकसान होतं. बाजारात उपलब्ध असणारे तूप 100% शुद्ध असते असा दावा संबंधित कंपन्यांकडून केला जातो. पण खरं तर यामध्ये अनेक प्रकारे भेसळ केलेली असतेच. भेसळयुक्त तुपाचा वापर केल्यास कित्येक आजारांची लागण होण्याची शक्यता असते. बाजारात मिळणाऱ्या तुपात अनेकदा भेसळ केली जाते आणि ते विकले जाते. आपण अनेकदा वर्तमानपत्रातून भेसळयुक्त तूप जप्त केले अशा बातम्या वाचत असतो. बाजारात शुद्ध देशी तूप आणि भेसळयुक्त तूप अगदी सर्रास विकले जाते. त्यामुळे तुम्ही विकलेले तूप खात असाल तर सावध राहणे गरजेचे आहे. भेसळयुक्त तुपात 40% रिफाईंड तेल आणि 7% वनस्पती तूप म्हणजे डालडा घातलेला असतो. तसेच त्यात उकडलेले बटाटे सुद्धा घातलेले असतात आणि कोलतारही मिसळतात. डालडा रवाळ असतो म्हणून तो बनावट तुपात घालतात वा तुपाचा दर्जा अस्सल वाटावा म्हणून बनावट तुपातही देशी तूप 10% फक्त घातलं जातं आणि तुम्हाला शुद्ध तूप भासवून विकलं जातं आणि ते तुम्ही घरी आणता आणि खाता. तर हे चुकीचं आहे. अशी भेसळयुक्त तुपाची काही टिप्स दिलेल्या आहेत, त्या तुम्ही तपासा आणि पहा. तुम्हाला शुद्ध तूप खाण्याची सवय असेल तर तुम्ही लोणी आणून घरी तूप बनवा. नमस्कार. माझा जर व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार.